खऱ्या अर्थाने आपल्या वैजापूर शहराचा आणि तालुक्याचा विकासाकरता दोघांनी दोन चाक होऊन या तालुक्याचा विकास गाडा जोरात वाढावा एवढी संत गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपल्या सेवेला पूर्ण विराम. कंठी धरिला कृष्ण ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर.
आमदार रमेश बोरनारे व माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी एकमेकांना पेढा भरवत तोंड गोड केले. हा प्रसंग घडला तो वैजापूर शहरात गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त आयोजित कीर्तन सोहळ्याच्या कार्यक्रमात. विधानसभेत एकमेकाविरुद्ध कडाडून टीका करणारे बोरनारे व परदेशी यांनी एकमेकांना आज या कार्यक्रमात पेढा भरवत राजकीय कडवटपणा दूर केला आहे. तर या प्रसंगाची तालुक्याभरात एकच चर्चा सुरू आहे. तर उपस्थित महाराजांनी देखील दोघांना तालुक्याच्या विकासाचा गाडा सोबत ओढण्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करतो असे संबोधले आहे.